जुलै महिन्याच्या सुरुवातीला अतिवृष्टी झाल्याने सात हजार हेक्टरवरील पिके नष्ट झाली. दहा जुलैपर्यंत पाऊस समाधानकारकरित्या पडला, मात्र तेव्हापासून पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील धान रोवणी खोळंबली आहे. तर कापूस आणि सोयाबीन पिकालाही पावसाची आवश्यकता असल्यामुळे शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. गतवर्षी आतापर्यंत सरासरीच्या एकशे त्रेचाळीस टक्के पडले होते, तर यंदा सरासरीच्या तुलनेत अठ्ठ्याण्णव टक्के पावसाची नोंद झालेली आहे. जुलै महिन्याच्या प्रारंभी पडलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर, सावली, कोरपना या तालुक्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. पुरामुळे जवळपास सात हजार हेक्टरवरील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. मात्र पूरपरिस्थितीनंतर जिल्ह्यातील धान रोवणीला आणि त्या कामाला गती आली. मात्र पावसाने दडी मारल्याने सावली, मूल, पोंभुर्णा, सिंदेवाही, नागभीड, चिमूर, ब्रह्मपुरी, कोरपना या तालुक्यांसह काही तालुक्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या धान पऱ्हे व आवत्याही करपण्याच्या मार्गावर आहेत. जिल्ह्यातील उष्णतेत वाढ झाली आहे. त्यामुळे खोळंबलेली धान रोवणी, कापूस व उत्पादक शेतकऱ्यांनाही आता दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.